जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू.
मी श्री गुरुदेव. आज दिनांक 29/6/2024. आज आम्हाला help हँडच्या ग्रुपतर्फे आम्हाला शालेय साहित्य मिळालं, त्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो. आम्हाला वर्षभर कोणीतरी नातेवाईकासारखे आम्हाला कोणी मदत करत असतात. आदरणीय रविदादा, छायाताई सर्व मार्गदर्शक आम्हाला सांभाळतात आणि कोणीतरी बाहेरचे लोक येऊन आम्हाला नातेवाईकासारखे पुस्तकं, काही इतर शालेय वस्तू आम्हाला देत असतात. तर आज help हँडच्या ग्रुपतर्फे आम्हाला शालेय साहित्य मिळालं, त्याबद्दल धन्यवाद. जय गुरु.
जय गुरु. आज दिनांक 29/6/2024. आज या ठिकाणी help hands ग्रुपच्या तर्फे श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल येथील विद्यार्थ्यांकरिता शालेय साहित्य भेट देण्यात आलेली आहे. कारण अनेक आपण अलीकडे बघतो की समाजामध्ये अनेक लोक कुठलाही उत्सव साजरा करायचा असला, कुठला कार्यक्रम साजरा करायचा असला तर वेगवेगळ्या पद्धतीने करतात. कुठला तरी पैसा कुठला तरी खर्च करून साजरा करत असतात. पण आज या ठिकाणी या help हँड ग्रुपचा हा नवीन उपक्रम आणि आमच्या या गरजू विद्यार्थ्यांकरिता या गुरुकुलामध्ये शालेय शिक्षणाच्या साहित्याची त्यांनी आम्हाला भेट दिली, त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्व गुरुकुल परिवाराच्या वतीने त्यांचे धन्यवाद मानतो. जय गुरु.
त्याचा ध्यास दे.